नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, श्री Harikirtan Prabodhiniच्या या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण उत्तम कीर्तनकार बनण्यासाठी या श्री Harikirtan Prabodhiniत प्रवेश घेतलेला आहे. आपण जर आतापर्यंत प्रवेश घेतला नसेल तर कृपया प्रवेश घ्या, कारण आम्ही आपल्या विद्यार्थ्यांना चांगला कीर्तनकार बनविण्यासाठी खूप प्रयत्न करीत असतो आणि त्यांना चांगलं प्रशिक्षण देत असतो. त्याच प्रशिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग असा आहे की हरिपाठातील संकल्पना. आता हरिपाठ म्हणजे तर माऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांनी जो रचलेला हरिपाठ आहे त्या हरिपाठातील संकल्पना असा विषय आज आपण चर्चेला घेत आहोत. मित्रांनो, आपण पाहतो की कुणीही कीर्तनकार एक अभंग, मूळ अभंग म्हणजेच सेवेसाठीचा अभंग म्हणून घेत असतो आणि मग त्याचा सरळ भावार्थ सांगतो आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण सविस्तर निरूपण करतो. आता निरूपण करताना जे शब्द म्हणजे जे महत्वाचे शब्द त्या अभंग चरणात आहेत त्या शब्दांवरती भाष्य करावं लागतं, त्या शब्दांवरती निरूपण करावं लागतं. ते शब्द सोडून अन्य शब्दांवरती कोणी कीर्तनकार निरूपण करीत असेल असं मला वाटत नाही, कारण सांगण्याचा जो भाव आहे तो त्या शब्दातून प्रकट झालेला असतो आणि त्या अभंग चरणामध्ये जो महत्वाचा शब्द असतो त्यावर आपल्याला सविस्तर निरूपण करणं आवश्यक असतं. आता हा जो महत्वाचा शब्द असतो यालाच आपण संकल्पना असं म्हणतो. तर मित्रांनो, आम्ही माऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज कृत श्री हरिपाठ यामधील 43 संकल्पना विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी अभ्यासक्रमात ठेवलेल्या आहेत. 43 संकल्पना का? तर आमचा असा विश्वास आहे की जर विद्यार्थ्याने या 43 संकल्पना व्यवस्थित लक्षात घेतल्या, पुन्हा सांगतो एकदा, जर विद्यार्थ्याने या 43 संकल्पना व्यवस्थित लक्षात घेतल्या तर हरिपाठातील 27 अभंगांपैकी कोणत्याही अभंगावर तो अगदी सविस्तर निरूपण करू शकेल, प्रवचन करू शकेल, कीर्तन करू शकेल. आणि ते सुद्धा माऊलींना काय अभिप्रेत आहे, माऊलींनी या हरिपाठातून काय मांडलेलं आहे आणि सामान्य जनांना कोणता बोध केला आहे हे अतिशय उत्तमपणे आणि प्रभावीपणे पटवून देण्यासाठी तो काम करील. फक्त त्याने या ज्या 43 संकल्पना आहेत त्या व्यवस्थित पद्धतीने समजून घेतल्या पाहिजेत. आणि या 43 संकल्पना ज्या आहेत त्या संपूर्ण हरिपाठातून प्रगट झालेल्या आहेत. म्हणजे कसं, जरी हे 27 अभंग असले तरी प्रत्येक अभंगामध्ये जे चरण आहेत त्या प्रत्येक अभंग चरणामध्ये कोणता तरी महत्त्वाचा शब्द माऊलींनी घेतलेला आहे आणि आपण त्या महत्त्वाच्या शब्दाला संकल्पना म्हटलेली आहे. आता या संकल्पना अनेक अभंग चरणातून रिपीट झालेले आहेत. म्हणजे काय, तर पुन्हा पुन्हा आलेले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ माऊलीकृत हरिपाठामध्ये हरिपाठ हा शब्द 11 अभंग चरणामध्ये आलेले आहे आणि त्या 11 अभंग चरणातून हरिपाठाचं महत्त्व सामान्य जनाच्या मनावर ठसवण्याचा प्रयत्न माऊलींनी केलेला आहे. तर त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी नमूद केलेल्या प्रत्येक संकल्पना या हरिपाठातून वारंवार आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आपण जर त्या संकल्पना नीट समजावून घेतल्या, त्या संकल्पनांचा नीट अभ्यास केला तर मला असा पूर्ण विश्वास आहे की आपण माऊलीकृत हरिपाठातील 27 अभंगांपैकी कोणत्याही अभंगावर अतिशय उत्तम प्रकारे प्रभावीपणे प्रवचन करू शकतो, निरूपण करू शकतो आणि कीर्तन करू शकतो. तर चला आपण फार वेळ न लावता या नेमक्या 43 संकल्पना काय आहेत ते आपण या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, आता पाठीमागे फळ्यावर त्या सर्व संकल्पना लिहिलेल्या आहेत आणि त्या संकल्पनांचा आपण नीट विचार करूया. तर माऊलीकृत हरिपाठामध्ये प्रमुखाने ज्या संकल्पना आलेल्या आहेत त्या आपण या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. पहिली संकल्पना आहे अभक्त. अभक्त म्हणजे जो भगवंताची भक्ती करत नाहीत असा व्यक्ती म्हणजे अभक्त. आत्मा, बरोबर की नाही? तर आपण सर्वजण आत्मा हाच मुख्य आहे हे समजून वागत असतो. पुढची संकल्पना आहे उद्धार, आणि आपण आपला उद्धार साधण्यासाठी भगवंताची भक्ती ही करतो. त्याच्यानंतर कळी काळ आपल्याला माहीत आहे, काळ म्हणजे यम. गुरु जो आपल्याला बोध करतो, आपल्याला चांगला मार्ग दाखवतो तो सद्गुरू. माऊलींचे गुरु श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज. त्याच्यानंतर चित्त.
मानवाला अनेक गोष्टी करण्यासाठी जे भाग पाडतं ते असतं त्याचं चित्त. त्याच्यानंतर जप म्हणजे भगवंताच्या नामाचा जप. पुढची संकल्पना आहे तत्व, म्हणजे ब्रह्मवाक्यच आहे तत्त्वम असी, म्हणजे तत्त्वमसी म्हणजे या संपूर्ण विश्वामध्ये म्हणजे ब्रह्मांडामध्ये सारभूत तत्व असं काय आहे ते आहे तत्व. त्याच्यानंतर पुढची संकल्पना आहे तप. तप केल्याशिवाय एखाद्या गोष्टीच्या मागे आपण समर्पण भावाने लागल्याशिवाय आपल्याला काहीही प्राप्त होत नाही. त्याच्यानंतर तीर्थ, जे आपल्याला पावन करतं, जे पतितांना पावन करतं त्याला तीर्थ असे म्हणतात. त्याच्यानंतर दुर्लभ ही संकल्पना आहे. काही गोष्टी या माणसाला सहज सुलभ नाहीत तर त्या दुर्लभ आहेत. त्यानंतर सर्वात चर्चेची जी गोष्ट आहे ती संकल्पना म्हणजे देह. माणसाला वाटतं की देह म्हणजेच मी आणि मी म्हणजेच देह. त्याच्यानंतर महत्वाची संकल्पना आहे द्वैत बुद्धी. म्हणजे काय आहे की भगवंत किंवा ईश्वर किंवा परमात्मा ही काहीतरी वेगळी वस्तू आहे आणि आपण जीव जे आहोत, आपण जे मनुष्य आहोत, भूत मात्र आहोत, आपण कोणीतरी वेगळे आहोत. हा परमेश्वरापासूनचा वेगळा भाव, त्याचप्रमाणे संपूर्ण भूतसृष्टीविषयीचा द्वैत भाव म्हणजेच द्वैत बुद्धी. कलियुगी उद्धार हरीच्या नामे असं म्हणतात. त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाची संकल्पना या हरिपाठातील संपूर्ण महत्वाची संकल्पना जर ती असेल तर ती नाम ही संकल्पना आहे. आणि त्याच्यानंतर द्वैवाव ब्रह्मणो रूपे, म्हणजे भगवंताची दोन प्रकारची रूपे आहेत. त्याच्यामध्ये महत्वाचं रूप ते निर्गुण निराकार अव्यक्त रूप, म्हणजे निर्गुण ही संकल्पना. माणसाला काहीतरी नेम धर्म पाहिजे. धर्मेन हीना पशुभी समाना, म्हणजे ज्या मनुष्याला कोणताही नियम नाही त्याच्या ठिकाणी कोणताही धर्म हा टिकू शकत नाही. प्रपंच म्हणजे काय, तर हा संपूर्ण माईक संसार म्हणजे हा प्रपंच.
त्याच्यानंतर पाप ही संकल्पना आहे. हरिपाठामधून पाप हे काय आहे, पाप कशा प्रकारे असतं आणि पापामुळे माणूस त्याचा नाश कसा करून घेतो हे सगळं सांगितलेलं आहे. आणि पुण्य, पुण्यप्राप्ती, पुण्याची गणना कोण करी, अगणित पुण्य देणारा असा हा श्री हरिपाठ आहे. त्याच्यामुळे पुण्य ही संकल्पना आपण समजून घेतली पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर महत्वाची संकल्पना आहे भक्त. आपण सर्व हरीचे भक्त आहोत, आपण ईश्वराचे भक्त आहोत आणि आपल्या मनात काय असतो तर हरीबद्दल भक्तिभाव, भगवंताविषयीचा भक्तिभाव ही महत्वाची संकल्पना आहे. कारण भावतोची देव. त्याच्यानंतर भगवंत. आपण जे जे काही करतो ते सर्व भगवंताच्या प्राप्तीसाठी करतो, म्हणून ही संकल्पना अत्यंत महत्वाची आहे. त्याच्यानंतर भाग्य, उजळले भाग्य. आता माणसाच्या भाग्याचा कधी उदय होतो, माणसाला आपल्या भाग्याचा उदय कसा करून घेता येतो आणि हरिपाठामध्ये भाग्य म्हणजे नेमकं काय सांगितलेलं आहे ती संकल्पना आहे. त्याच्यानंतर महत्वाची संकल्पना म्हणजे मन. माणसाला मुक्ती मिळवून देणार आणि माणसाला बंधनात टाकणार असं अपूर्व असं महत्वाचं इंद्रिय आहे ते म्हणजे मन. त्याच्यानंतर मंत्र. भगवंताचं नाम हेच या भवसागरातून तरुण जाण्याचा अत्यंत उत्कृष्ट मंत्र आहे. मंत्र म्हणजे काय याबद्दल माऊलींनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर माया. जर आपल्याला ब्रह्म जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला माया ही संकल्पना समजून घ्यावी लागते मित्रांनो, म्हणून ती माया ही संकल्पना आपण या ठिकाणी घेतलेली आहे. त्याच्यानंतर मार्ग, खरा मार्ग कोणता, सन्मार्ग कोणता, भगवंताचा मार्ग कोणता, माऊलींनी हरिपाठातून समजावून सांगितलेलं आहे. ती महत्वाची संकल्पना म्हणजे मार्ग. आणि शेवटी योग्य मार्गाने गेल्यानंतर आपल्याला मोक्ष हा मिळणारच आहे किंवा मोक्ष प्राप्ती हेच हरिपाठाचं एक प्रयोजन आहे की सर्व जीवांना मोक्ष मुक्ती कशी मिळणार हे माऊलींनी समजावून सांगितलेलं आहे हरिपाठात. आणि त्याच्यानंतर आपल्याला जर अंतर्मुख व्हायचं असेल, भगवंताचं ध्यान योग्य प्रकारे करायचं असेल तर मौन ही संकल्पना अत्यंत महत्वाची आहे मित्रांनो.
त्याच्यानंतर आपल्याला माहीत आहे की मनुष्य आपल्याला मिळालेली संधी, मिळालेला नरदेह, मिळालेलं आयुष्य कसं वाया घालवतो, ती म्हणजे वाया ही संकल्पना अत्यंत अनेक ठिकाणी आली आहे पाठात. त्याच्यानंतर वेदशास्त्र. आता या ठिकाणी वेदशास्त्र जरी म्हणलं असलं तरी वेदशास्त्र, पुराण, उपनिषद, त्याचबरोबर रामायण, भारत म्हणजे महाभारत याचाही उल्लेख संपूर्ण हरिपाठात झालेला आहे. तर त्या सर्व संकल्पना वेदशास्त्र या अंतर्गत आलेल्या आहेत, हे कृपया लक्षात घ्या. त्याच्यानंतर महत्वाची संकल्पना म्हणजे वैकुंठ. कुणाला वैकुंठ मिळतं? आपण सगळे वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. आपण फक्त लोकांना मेल्यानंतरच वैकुंठवासी म्हणतो, परंतु वैकुंठ ही संकल्पना काय आहे ते समजून घेतलं पाहिजे मित्रांनो. त्यानंतर भगवंताच्या ठिकाणी जर आपल्याला एकाग्र व्हायचं असेल तर समबुद्धी ही अत्यंत आवश्यक आहे. किंवा अर्जुना समत्व चित्ताचे तेची सार जाण योगाचे, म्हणजे योगाचे सार काय आहे तर समत्व, आणि हे हरिपाठात सांगितलेलं आहे. समाधी, समाधी संजीवन हरिपाठ म्हणजे सोप्या मार्गाने समाधी अवस्थेपर्यंत घेऊन जाणारा असा हा हरिपाठ आहे. तर तेव्हा समाधी ही संकल्पना पण हरिपाठातून विशद केलेली आहे. भगवंताची दोन रूपे, त्यातलं हे सगुण रूप, आवडे हे रूप गोजिरे सगुण, बरोबर की नाही? संतांनी पण भगवंताच्या सगुण रूपामध्ये आपल्याला लवकर एकरूप होता येतं म्हणून सगुण रूपाचं वर्णन केलंय. सगुण ही संकल्पना अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो. आपण ती संकल्पना समजून घेतली तर आपल्याला नक्कीच सर्व अभंगांवरती चांगल्या प्रकारे प्रवचन, निरूपण आणि कीर्तन करता येईल. त्याच्यानंतर महत्वाची संकल्पना आहे साधू संत आणि सज्जन. साधू संत सज्जन, कारण कसं आहे की माणसाचा भाग्योदय गुरूंच्या प्राप्तीमुळे होतो. काही लोकांना साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा, म्हणजे साधू संत जर आपल्या घरी आले तर तोच आपला भाग्योदय आहे. त्याच्यामुळे साधू संत ही संकल्पना देखील हरिपाठातून उत्तम प्रकारे विशद करून सांगितलेली आहे माझ्या मित्रांनो. त्याच्यानंतर साधन म्हणजे योग्य साधन काय? माणसाला साधनच मिळत नाही की कोणत्या साधनाने आपण हा भवसागर तरून जाऊ आणि आपला उद्धार होईल. ते साधन माऊलींनी सांगितले आपल्या हरिपाठामध्ये. संपूर्ण हरिपाठाचं सार काय आहे मित्रांनो? ती सारी संकल्पना, याच्यामध्ये असार काय आहे संपूर्ण संसारामध्ये आणि सार रूप काय आहे हे माऊलींनी समजावून सांगितले माझ्या मित्रांनो. त्याच्यामुळे सार ही संकल्पना अत्यंत महत्वाची आहे. अनेक अभंगांवर कीर्तन करताना आपल्याला सार या संकल्पनेचा उपयोग होऊ शकतो मित्रांनो. त्यानंतर सुख म्हणजे काय?
सर्व जीवांना, सर्व भूतमात्रांना, सर्व प्राणीमात्रांना काय हवंय मित्रांनो? फक्त सुख हवंय, सुख. सुखाच्या आशेने संपूर्ण जन्म निघून जातो पण सुखाची प्राप्ती होत नाही. खरं सुख आणि खरं समाधान कशात आहे ते माऊलींनी हरिपाठातून सांगितलेलं आहे, ते आपण समजून घेतलं पाहिजे. आणि हा संपूर्ण भवसागर तरून जाण्यासाठी कोणता उपाय सुलभ आहे तेही माऊलींनी सांगितलेलं आहे. आणि सिद्धी म्हणजे काय, सिद्धी कशाला म्हणतात हेही माऊलींनी हरिपाठात सांगितलेलं आहे. आणि हरिपाठ या संकल्पनेविषयी आपण बोललोच आहे. आणि शेवटची संकल्पना म्हणजे ती माऊलींच्या नावातच आहे, ज्ञान, ज्ञानदेव. तर ती ज्ञान ही संकल्पना, कारण ज्ञानाशिवाय माणसाची मुक्ती होणं शक्य नाही मित्रांनो. म्हणून ही ज्ञान ही संकल्पना अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे ज्ञान ही संकल्पना आपण लक्षात ठेवली पाहिजे, जाणून घेतली पाहिजे. आता मित्रांनो, या संपूर्ण 43 संकल्पना आहे आणि आपण 43 संकल्पना या फळ्याकडे पाठ करून देखील तोंडपाठ म्हणून दाखवू शकतो. हे मी थोडक्यात सांगणार आहे कशा प्रकारे या 43च्या 43 संकल्पना आपण लक्षात ठेवू शकतो. खरं म्हणजे अभक्त याने आपण सुरुवात केलेली आहे, कारण आपल्या वर्णमालेची सुरुवात जे अ आ इ उ अशी होते आणि क च ट त प य अशा रीतीने वर्ग पाडलेले आहेत वर्णमालेमध्ये. क च ट त प आणि य, आणि त्या आकारविल्हेच आपण ह्या संपूर्ण संकल्पनांची रचना केलेली आहे मित्रांनो. अ आ उ अभक्त आत्मा उद्धार, त्याच्यामध्ये क वर्गातल्या दोन संकल्पना आहेत, क कळीकाळ, ख नाही काही, ग गुरु, त्याच्यानंतर च वर्गामध्ये चित्त, छ काही नाही, जप, त्यानंतर त वर्ग तत्व तप तीर्थ, तीन संकल्पना आहेत. त्यानंतर द दुर्लभ देह आणि द्वैत बुद्धी, तीन संकल्पना आहेत. त्याच्यानंतर न नाम निर्गुण आणि नेमधर्म, तीन संकल्पना आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर प प्रपंच पाप पुण्य, तीन संकल्पना आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यानंतर भ भक्त भक्तिभाव भगवंत आणि भाग्य, चार संकल्पना आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर म मन मंत्र माया मार्ग मोक्ष आणि मौन, सहा संकल्पना आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर व तीन संकल्पना आहेत, वाया व्यर्थ, वेदशास्त्र पुराण उपनिषद, रामायण महाभारत आणि वैकुंठ. त्याच्यानंतर सवर्ग समबुद्धी समाधी सगुण साधू संत सज्जन साधन सार सुख सुलभ सिद्धी.
या 9 आहेत संकल्पना आणि त्याच्यानंतर ह वरून हरिपाठ आणि ज्ञ वरून ज्ञान, अशा रीतीने 43 संकल्पना तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या संकल्पना मी आपणास सांगितल्या, या संकल्पना आपल्या हरिकीर्तन प्रबोधिनीमध्ये ऑनलाईन क्लासमध्ये शिकवल्या जातात. त्याचप्रमाणे आपण आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर आपल्याला जॉईन हे एक बटन दिसतं. जॉईन काय आहे तर आपण मेंबरशिपच्या 1, 2, 3, 4, 5, 6 अशा लेवल्स केलेल्या आहेत. तर त्यामुळे 3 आणि त्याच्या पुढच्या ज्या लेवल्स आहेत त्या लेवलची जर आपण मेंबरशिप घेतली तर आपल्याला या सर्व संकल्पनांचे व्हिडिओ त्या ठिकाणी पाहायला मिळतील. हे सगळे व्हिडिओ आपण मोफत ठेवलेले नाही आहेत. आपण काहीतरी परमार्थासाठी खर्च करावा आणि हे ज्ञान जाणून घ्यावं अशी आमची संकल्पना आहे मित्रांनो. आणि त्याच्यामुळे प्रत्येक या स्टेजमध्ये म्हणजे तिसऱ्या स्टेजमध्ये, चौथ्या स्टेजमध्ये, पाचव्या स्टेजमध्ये म्हणजे मेंबरशिप लेवल्स आहेत, किमान 10-10 संकल्पना तरी तुम्हाला समजून घेता येतील. आणि कसं आहे माहिती आहे का की एक महिना तुम्ही त्या 10 संकल्पनांचा अभ्यास केल्यानंतर परत तुम्ही तुमची मेंबरशिप आहे ते अपग्रेड करा, म्हणजे वरच्या लेवलला घेऊन जा. वरच्या लेवलची मेंबरशिप घेतल्यानंतर त्या लेव्हलचे व्हिडिओ आणि त्याच्या खालच्या लेव्हलचे सगळे व्हिडिओ आपल्याला पाहता येतात. म्हणून जे आपल्याला आधीचे व्हिडिओ पुन्हा पाहता येतील आणि नवीन व्हिडिओ पाहता येतील, अशा रीतीने आपण आपली मेंबरशिप अपग्रेड देखील करू शकता. आपण या परमार्थाला सहाय्यभूत व्हावं आणि या सर्व संकल्पना जाणून घ्याव्या. आपण या संकल्पनांचा नीट अभ्यास केला तर मी आपल्याला हमी देतो की आपण श्री हरिपाठातील 27 अभंगांपैकी कोणत्याही अभंगांवर अतिशय चांगल्या प्रकारे प्रवचन करू शकाल, निरूपण करू शकाल आणि कीर्तन करू शकाल. मित्रांनो, केवळ श्री हरिपाठ नाही तर ह्या ज्या संकल्पना आहेत या अनेक संतांच्या चांगल्या चांगल्या अभंगातून आलेल्या आहेत. त्यामुळे आपण जर तसं अभंगाचा नीट लक्षपूर्वक जर अभ्यास केला आणि त्याच्यात कोणत्या संकल्पना आल्या आहेत ह्या जर आपल्या लक्षात आल्या तर आपण या संकल्पनांच्या आधारे अन्य अभंगांवरती देखील अतिशय चांगल्या प्रकारे प्रवचन करू शकता, निरूपण करू शकता आणि कीर्तन सुद्धा करू शकता. ही माहिती आम्ही आपल्याला वारंवार देत राहू. आपल्या चरणी एकच प्रार्थना आहे, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला योग्य वाटत असेल ती कॉमेंट करा आणि हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत नेण्यासाठी कृपया या व्हिडिओला आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. हीच आपल्याला प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.